लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी यादी जाहीर झालेली आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये 4500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यातील महिलांसाठी खुशखबर समोर आलेली आहे. जर तुम्ही ही लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला असेल आणि तो अप्रुव्हल मिळाला असेल, तर पहिला हप्ता तुम्हाला मिळाला नसेल तर दुसऱ्या त्या हप्त्याची वाट बघायची गरज नाही, कारण की जे पैसे आहेत ते पैसे पडण्यास आता सुरुवात झालेली आहे. राज्य सरकार अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होत आहे आणि या योजनेची व्याप्ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तसेच आता महिलांना पहिला हप्ता जमा झाल्यानंतर दुसरा हप्ता कधी जमा होणार याची देखील ओढ लागलेली होती आणि याच पार्श्वभूमीवर महिला व बाल विकास मंत्री आणि महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितलं आहे की महिलांच्या खात्यामध्ये आता ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केला होता किंवा आधारला बँक जर लिंक नसेल, नव्हती, त्यांनी लिंक केले असेल, तर आतासुद्धा जे पैसे आहेत ते पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. ही एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी आहे. तसेच राज्य सरकार अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजनेपासून बऱ्याच महिला विचंत राहिल्या आहेत. त्यांचे महत्त्वाचे कारण म्हणजे महिलांचे बँकेचे नसलेले आधार संलग्न, म्हणजेच आधार संलग्न नसणे, म्हणजेच बँक DBT link नसणे खात्याला, त्यामुळं सुद्धा काही महिलांचे जे पैसे आहेत ते पैसे रक्कम जी आहे ती स्टॉप झाली होती, पण आता पडण्यास सुरुवात झालेली आहे. ही एक अत्यंत आनंदाची बातमी महिलांसाठी आहे. तसेच पुढचा जो हप्ता जो आहे, आता जो हप्ता आहे तो हप्ता पडण्यास सुरुवात झालेली आहे. अनेक महिलांना सुद्धा जे पैसे आहेत खात्यावरती DBT मार्फत थेट आधार संलग्न बँकेमध्ये जमा झालेले आहेत. जर आपल्या आधारला बँक लिंक नसेल तर पोस्टाचं खातं काढून घ्या किंवा त्याची KYC करून घ्या, जेणेकरून आपल्याला जे पैसे आहेत ते पैसे मिळून जातील. ही एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी होती. त्यामुळे आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.